भारतीय जनता पार्टीचे स्टार प्रचारक, आटपाडी तालुक्याचे सुपुत्र तथा जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यानं आटपाडी तालुक्यासह राज्यभरातील पडळकर समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. पडळकर समर्थकांनी सोशल मीडियावरून भाजपबाबत तीव्र संताप व्यक्त करत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली. नागपुरात रविवारी भाजप महायुतीच्या सरकारच्या मंत्रिमंडळात कॅबिनेट व राज्यमंत्री म्हणून एकोणचाळीस जणांनी पद आणि गोपनीयतेची शपथ घेतली. या मंत्रिमंडळात आटपाडी तालुक्याचे सुपुत्र आणि जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार गोपीचंद पडळकर यांचे नाव अग्रभागी होते. जतला आमदार पडळकर यांच्या माध्यमातून मंत्रिपद देण्याची ग्वाही भाजपच्या नेत्यांनी प्रचारावेळी दिली होती. तसेच धनगर समाजाचे नेते म्हणून आमदार पडळकर यांची राज्यात ख्याती आहे. त्यांना मानणारा मोठा वर्ग राज्यभर विखुरलेला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय शिलेदार म्हणून त्यांची राजकीय पटलावर ओळख आहे. आमदार पडळकर यांना यावेळी मंत्रिपदाची संधी मिळण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळे मंत्रिमंडळात आमदार पडळकर यांना संधी मिळेल अशी आस पडळकर समर्थकांना होती. त्यामुळे पडळकर यांना मंत्रिमंडळात संधी द्यावी अशी जाहीर मागणी समर्थकांनी केली होती. गेल्या दोन दिवसांपासून सोशल मीडियामधून मंत्री म्हणूनच कार्यकर्त्यांच्या पोस्ट व्हायरल होत होत्या. परंतु प्रत्यक्ष मंत्रिमंडळ विस्तारात आमदार पडळकर यांना डावलल्यानं राज्यभरातील समर्थकांसह आटपाडी तालुक्यातील जनतेचा अपेक्षाभंग झाला आहे. पडळकर यांना मंत्रिपदाची संधी न मिळाल्यानं समर्थकांनी सोशल मीडियावरून भाजपवर प्रहार करत तीव्र शब्दात संताप व्यक्त केला. मुळातच सांगली जिल्ह्याला राज्य मंत्रिमंडळात कसलेच स्थान मिळालेले नाही. अपेक्षा असलेल्या पडळकर यांना मंत्रिपद मिळालं नाही. त्यांच्या मंत्रिपदाच्या निमित्तानं प्रत्यक्षात जतचा आणि अप्रत्यक्षात आटपाडीचा सन्मान होईल अशी अपेक्षा फोल ठरली. त्यामुळे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिमंडळात संधी न मिळाल्यानं आटपाडी तालुक्यासह राज्यभरातील पडळकर समर्थकांमध्ये नाराजीचा सूर उमटलाय. पडळकर समर्थकांनी सोशल मीडियावरून भाजपबाबत तीव्र संताप व्यक्त करत आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली.